नमस्कार मंडळी, आज करू अंड्याची बिर्याणी. त्यासाठी मी एका पॅनमध्ये अंडी थोडी उकडत घातलेली आहेत, म्हणजे आपल्याला बिर्याणी अंड्याची करण्यासाठी.
मीठ थोडं घालते, म्हणजे लवकर उकडतात अंडी. आणि झाकून देते 15-20 मिनिटासाठी. अशी सगळी अंडी फोडून घेते मी. गार झालेली आहेत आता, ते लगेच निघतात कवच. अशा पद्धतीने सर्व अंड्यांची कवच काढून घेणार.
कवच काढल्यानंतर उभ्या चिरा मारून घ्यायच्या आपल्याला आवडतील तशा, म्हणजे मसाला त्यात जातो.
पॅन ठेवला, त्याच्यामध्ये तेल घालते थोडंसं. त्याच्यात लाल तिखट, कोथिंबीर, मीठ, धने पूड, हळद घातले. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. याच्यात घालायचं. गॅस बंद करायचा. गॅस अंडी भाजून घ्यायची.
खालती वरती अशी करून भाजायची.
अंडा बिर्याणीसाठी मस्त भाजून घेतले अंडी. अशी मसाल्यामध्ये घेतलेत मी. एक चार पानं मसाल्याचे घेतलेत. एक दालचिनी, पाच सहा लवंगा, तीन आपले हिरव्या मिरची, हे मसाल्याचे थोडासा तुकडा आहे. हे 10-12 मिरे आहेत, जिरे थोडेसे घेतलेत. तर आता एका कुकरमध्ये मी एक 3 चमचे तूप घालते. हा छोटा चमचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते. दोन खडे मसाले घालते मी. तेल तापलेलं आहे. त्याला सर्व भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक तांदूळ धुवून ठेवले 1 किलो, ते घालते. 1 किलोचा आपण अंड्याची बिर्याणी करायची, त्यासाठी तांदूळ घेतले, परतून घ्यायचे सर्व. चांगला तांदूळ भाजून घेतलेला आहे आणि आता मीठ चवीनुसार घालायचं. नंतर थोडं मीठ घालायला लागतं, त्यामुळे कमीच घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता यात भात तांदळामध्ये गरम पाणी घालते.
अर्धा अर्धा पातेलं घातले. 1 किलो तांदूळ आहे, त्यासाठी म्हणजे दीड भांडं पाणी घातले. 80% शिजवायला पाहिजे हा भात, त्यामुळे एक शिट्टी मी देऊन घेणार आहे.
हे टोपण लावून एक शिट्टी काढून घेते. ला तांदूळ शिजत आहेत आपले बिर्याणीचे, तर इकडं 2-3 चमचे तेल घालते, कारण कांदा तळून घ्यायचा आहे.
आपलेला आहे. त्याच्यामध्ये हा कांदा चार बारीक केलेला आहे, पातळ अशी बिर्याणीसाठी तळून घेते.
इकडे कांदा भाजायला लागलाय, तोपर्यंत मी इकडं अंड्याचा रस्सा करून घेते.
3 चमचे तेल घातले त्याच्यामध्ये. हे अंड्याचे फोडून घेते अंड्याच्या रश्श्यासाठी, म्हणजे चवीला होतो रस्सा. अशा प्रकारे फोडते.
तेल तापलेलं आहे, कांदा घालते. छोटी वाटी घातलेली आहे मी, थोडंसं घातलं आहे. थोडाच रस्सा करायचा आहे.
कांदा आणि टमॅटो छान भाजलेला आहे. त्याच्यात मी आता हे कांदा लसूण मसाला कोल्हापुरी घालते. 3, 4, 5, 6 छोटे चमचे घातले. मस्त भाजून घेते असे. हे सर्व चांगलं भाजून झाल्यानंतर मसाला तयार करून ठेवलेला भाजलेला मसाला तो घालते 1-2 चमचे. मस्त भाजून घ्यायचं आहे. भाजत आहे, माझी दोन्ही कामं चालू आहे. बिर्याणीसाठी कांदा मी भाजायला घातलेला आहे, भाजत आलेला आहे. इथं रस्सा अंड्याचा तयार करायसाठी सर्व तयारी केलेली आहे. त्याला उकळी येऊ द्यायची. कांदा भाजत भाजत माझं इथं
बिर्याणीसाठी, अंडा बिर्याणीसाठी आपण इथे कलर तीन घेतलेले आहेत, एक पिवळा, एक नारंगी, एक हिरवा. दही एक छोटी वाटी घेतले, पुदिन्याची पानं एक बाउल घेतले, कोथिंबीर एक बाउल, आलं लसूण पेस्ट 2 चमचे, कांदा सॉरी टोमॅटो अर्धा बाउल घेतला आहे. तिथं कांदा लसूण मसाला 3 चमचे घेतले, 2 चमचे लाल तिखट घेतले, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कसुरी मेथी एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार आणि हा किचन किंग मसाला घेतला एक छोटा चमचा.
पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये एक 3 चमचे तेल घालते आणि 2 चमचे तूप घालते. मोठे एक चमचे घालते कारण एक छोटा चमचा आहे. जिरे घालते, त्याच्यानंतर हे सर्व मसाले याच्यामध्ये घालते. त्याच्यानंतर पुदिना घालते, तळलेला कांदा घालते. हे भाजत आल्यानंतर कोथिंबीर घालायची थोडी चांगली पूर्ण भाजून झाल्यावर टोमॅटो घालायचा.
आता यातला मसाला थोडा काढून बाजूला ठेवायचा. त्यानंतर त्या राहिलेल्या मसाल्यावर भात 80% शिजलेला घालायचा, थोडा भात. त्यानंतर मसाला अंडी तयार केलेली ती घालायची थोडी. त्यानंतर परत राईस घालायचा शिजलेला. त्यानंतर तो मसाला पसरवून घ्यायचा राहिलेला. कोथिंबीर वगैरे घालून घ्यायची, पुदिना बारीक चिरलेला घालून घ्यायचा. तो सर्व भात पसरल्यानंतर मसाला पसरल्यानंतर कांदा तळलेला पसरवायचा. त्यानंतर आपण कलर घेतले होते ते घालायचे. कलर घातल्यानंतर थोडंसं दही घालायचं आणि सगळीकडंच पसरून घ्यायचं, जास्त घालायचं नाही, नाहीतर फारच आंबट होतं ते. आणि पसरवून घ्यायचे कलरसुद्धा सर्व बाजूला यायला पाहिजे, असे गोल गोल घालायचे आपल्याला जसे हवे तशा पद्धतीने. आणि नंतर झाकून ठेवायचं थोडा वेळासाठी. गॅस बारीकच ठेवायचा, जास्त मोठा वगैरे करायचा नाही, नाहीतर करपतं. आपण याला स्टीलचं पातेलं वापरलं आहे, तुम्ही ॲल्युमिनियमचं पातेलं किंवा मोठा तवा वगैरे असेल तरी चालू शकतो. म्हणजे जसं करपत नाही अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर मी हे झाकून ठेवलेलं आहे.
इथं माझी अंडा बिर्याणी मस्त तयार झालेली आहे. या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.